नमस्कार. आज आपण एका अशा सोहळ्याबद्दल बोलणार आहोत जो महाराष्ट्राच्या रक्तात भिनलाय, पंढरपूरची वारी.
हो, तर आज आपण ह्याच वारीचा इतिहास, तिच्या परंपरा आणि तिचं जे व्यापक महत्त्व आहे त्यावर जरा सविस्तर बोलूया.
अगदी. वारी म्हणजे काय? अनेकांना वाटतं की ही फक्त एक पदयात्रा आहे.
बरोबर, पण वारी या शब्दाचा मूळ अर्थ आहे येरजार, म्हणजे नियमित जाणं येणं.
अच्छा.
हो, आणि जेही वारी करतात त्यांना आपण वारकरी म्हणतो. तर ही पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी केली जाणारी एक सामूहिक पदयात्रा आहे.
पण ही केवळ एक धार्मिक विधी नाहीये, नाही का?
अजिबात नाही. म्हणजे ती धार्मिक आहेच, पण त्यासोबतच तो एक मोठा सामाजिक एकोपा आहे, एक आध्यात्मिक अनुभव आहे आणि महत्त्वाचं म्हणजे संत परंपरेचा एक जिवंत वारसा आहे तो.
आणि किती जुनी परंपरा आहे ही. जवळजवळ आठशे वर्षांहून अधिक काळ चालत आली आहे.
हो, अगदी. तर ह्या सोहळ्याचा इतिहास कसा आहे, परंपरा काय आहेत आणि त्याचं नेमकं महत्त्व काय, हे आपण आज उलगडून पाहूया.
नक्कीच. सुरुवात कुठून झाली याची?
साधारणपणे असं मानलं जातं की संत ज्ञानेश्वरांचे वडील होते विठ्ठलपंत कुलकर्णी. त्यांनी याची सुरुवात केली.
अच्छा, त्यांनी.
हो, त्यांनी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पंढरीला जायचा नियम धरला होता.
पण आज जे आपण वारीचं मोठं स्वरूप बघतो त्याचं श्रेय ज्ञानेश्वर महाराजांना जातं, बरोबर?
अगदी बरोबर. त्यांनी भागवत धर्माचा प्रसार केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या काळात जी जातीयता होती, उच्चनीच भेद होते, ते मोडून काढले.
म्हणजे सगळ्यांना एकत्र आणलं.
हो, गरीब, श्रीमंत, कोणत्याही जातीचा धर्माचा माणूस सगळे एकत्र आले पाहिजेत, ही त्यांची शिकवण होती आणि ती आजही वारीत दिसते, ती समतेची भावना.
खरं आहे. आजही तिथे कोण कुठल्या जातीचा आहे हे कोणी विचारत नाही. सगळे फक्त वारकरी.
बरोबर. आणि मग या वारीला आणखी एक संघटित स्वरूप आलं ते पालखी सोहळ्यामुळे.
हो, पालखी कधी सुरू झाली?
ई सोळाशे पंच्याऐंशीमध्ये संत तुकाराम महाराजांचे जे पुत्र होते नारायण महाराज, त्यांनी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली.
अच्छा, म्हणजे हा एक महत्वाचा बदल होता.
हो ना, याने काय झालं की वारी अधिक नियोजनबद्ध झाली, एक शिस्त आली, वैयक्तिक भक्ती एका मोठ्या सामूहिक उत्सवात बदलली.
आणि या सगळ्या परंपरेचं मूळ ते भक्त पुंडलिकाच्या गोष्टीत आहे असं म्हणतात.
हो, ती तर वारकरी संप्रदायाची मूळ कथा मानली जाते की पुंडलिकाच्या आई-वडिलांच्या सेवेमुळे प्रसन्न होऊन विठ्ठल स्वतः पंढरपुरात आले आणि विटेवर उभे राहिले.
ती भक्तीची शक्ती. आता वारीचे काही प्रकार पण आहेत ना? वर्षातून एकदाच होते की?
नाही, वर्षातून मुख्य चार वाऱ्या होतात: आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री.
या सगळ्या त्या त्या महिन्याच्या शुद्ध एकादशीला होतात.
आणि यातली सगळ्यात मोठी कोणती?
आषाढी वारी. ती तर खूपच मोठी असते, साधारण एकवीस दिवस चालते. जगभरातून लोक येतात त्यासाठी.
हो, तिची प्रसिद्धी खूप आहे. आता वारीची जी काही खास वैशिष्ट्ये आहेत त्याबद्दल बोलूया. सगळ्यात आधी पालखी.
पालखी हा तर वारीचा आत्माच आहे असं म्हणायला हरकत नाही. मुख्य दोन पालख्या निघतात, आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि देहूहून संत तुकाराम महाराजांची.
आणि त्यांच्यासोबत इतरही अनेक संतांच्या पालख्या सामील होतात, हो ना?
हो, अगदी. खूप संतांच्या पालख्या असतात आणि त्यांचे हजारो अनुयायी म्हणजे वारकरी सोबत चालत असतात.
आणि हे वारकरी कसे चालतात? म्हणजे काही गट वगैरे असतात का?
हो, त्याला दिंडी म्हणतात. प्रत्येक पालखीसोबत अनेक दिंड्या असतात. वारकऱ्यांचे हे शिस्तबद्ध गट असतात. प्रत्येकाचा स्वतःचा ध्वज, पताका असते.
आणि ते टाळ मृदुंग?
हो, टाळ, मृदुंग, वीणा यांच्या गजरात अभंग म्हणत, विठ्ठल नामाचा जयघोष करत या दिंड्या चालतात. सोबत एखादी महिला तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चालते. काय दृश्य असतं ते!
खरंच. आणि या दिंड्या चालत असताना एक खास गोष्ट होते, ती म्हणजे रिंगण. ते काय असतं?
रिंगण हा एक खूप उत्साहाचा आणि बघण्यासारखा क्षण असतो. वारकरी चालून थकलेले असतात तेव्हा थोडा विसावा म्हणून मोकळ्या मैदानात हे रिंगण होतं.
कसं करतात ते?
वारकरी गोलाकार किंवा उभ्या दोन रांगांमध्ये उभे राहतात. मग पताकाधारी, टाळकरी, विणेकरी आणि मग सगळे वारकरी त्या रिंगणात धावतात, नाचतात, फुगड्या घालतात.
आणि तो मानाचा अश्व?
हो, पालखी सोहळ्यातील जो मानाचा अश्व असतो तोही या रिंगणात धावतो. त्याला अश्वाची दौड म्हणतात. ते एक प्रकारे संतांना प्रदक्षिणा घालण्यासारखंच असतं. गोल आणि उभं रिंगण असे त्याचे प्रकार आहेत.
वा, म्हणजे नुसता चालण्याचा प्रवास नाही हा, यात नाच आहे, गाणं आहे, उत्साह आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भक्ती आणि एकोपा. अवतीभोवती सतत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी हा गजर चालू असतो.
आणि तुम्ही म्हणालात तसं जात, धर्म, वय, लिंग असं काही नाही. फक्त एक ओळख, वारकरी. हा एकोपा खरंच अनुभवण्यासारखा असतो.
हो, आणि यासोबतच सेवा. अनेक लोक, संस्था स्वतःहून पुढे येऊन वारकऱ्यांची सेवा करतात.
कशा प्रकारची सेवा?
त्यांच्या जेवणाची सोय करणं, राहण्याची व्यवस्था करणं, अगदी वैद्यकीय मदत पुरवणं, हे सगळं निस्वार्थपणे केलं जातं. ही पण वारीची एक मोठी ओळख आहे.
आणि सांस्कृतिकदृष्ट्याही वारी खूप महत्वाची आहे.
नक्कीच. वारी म्हणजे भजन, कीर्तन, अभंग, भारूड, गवळण या सगळ्या लोककलांचं, संत साहित्याचं जणू एक चालतं बोलतं विद्यापीठच आहे.
म्हणजे परंपरा जतन करण्याचं कामही होत आहे.
अगदी. पिढ्यानपिढ्या हे ज्ञान, हे अभंग एकाकडून दुसऱ्याकडे जात राहतात.
आता सामाजिक आणि आर्थिक बाजू बघितली तर?
सामाजिक सलोखा तर आहेच, तो आपण पाहिला, पण आर्थिकदृष्ट्या पण महत्त्व आहे. वारी ज्या ज्या गावातून जाते तिथल्या स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते.
म्हणजे छोटे विक्रेते, व्यावसायिक यांना फायदा होतो.
हो, त्यांना एक संधी मिळते व्यवसायाची.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मला नेहमी थक्क करतं ते म्हणजे एवढे लाखो लोक एकत्र येतात.
हो, प्रचंड गर्दी असते.
पण तरीही कुठे ओंधाय नसतो, ढकलाढकली नसते, एक कमालीची स्वयंशिस्त असते, सहकार्याची भावना असते. हे व्यवस्थापन खरंच शिकण्यासारखं आहे.
खरंय. म्हणजे हे सगळं पाहता पंढरपूरची वारी ही खरंच फक्त एक पदयात्रा नाहीये.
नाहीच, ती महाराष्ट्राची श्रद्धा आहे, संस्कृती आहे, सामाजिक एकात्मतेचं प्रतीक आहे. शेकडो वर्षांची एक तेजस्वी परंपरा आहे ती.
ज्यात इतिहास, भक्ती, संगीत, सेवा, संघटन सगळ्याचा एक अनोखा संगम दिसतो.
बरोबर. ती केवळ शरीराने करायची यात्रा नाही, तर मनाने आणि आत्म्याने अनुभवायची गोष्ट आहे. एक परिवर्तन घडवणारा अनुभव.
आजच्या आपल्या या चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार येतोय की लाखो लोकांचा सहभाग असून सुद्धा वारीमध्ये जी स्वयंशिस्त आणि सहकार्य दिसतं, त्यातून आजच्या आधुनिक काळात मोठ्या कंपन्या असतील किंवा मोठे सामाजिक उपक्रम असतील, ते काय शिकू शकतात?
हम्म.
या स्वयंस्फूर्त व्यवस्थापनात नक्कीच काहीतरी महत्त्वाचं दडलंय, नाही का?
अगदी खरंय. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.